नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. बऱ्याचदा स्नॅकचे प्रकार करायचे म्हणजे की तळणं आलं, तेलकट खाणं आलं, त्याच्यामुळं आपण करायचं टाळतो. पण हा जो प्रकार आहे तो करायलाही खूप सोपा आहे आणि न तळता अगदी कमी तेलात होतो, तोंडाला चव येईल असा छान खुसखुशीत आहे. याकरता पहिल्यांदा आपण पारीसाठीचं जे पीठ आहे ते भिजवून घेऊ. तर त्याच्यासाठी या ठिकाणी एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये पाव कप बारीक रवा घातला, चवीनुसार मीठ घातलं आहे, पाव टीस्पून ओवा याच्यामध्ये घातला, तसेच अगदी छोटा पाव चमचा खाण्याचा सोडा याच्यामध्ये घातला आहे, ज्याच्यामुळं पारी छान खुसखुशीत अशी होते, आतमध्ये वातड किंवा चिवट होत नाही. त्याचप्रमाणे दोन टेबलस्पून साजूक तूप घालायचं. तूप जरा जास्त घालायचं कारण त्याच्यामुळं काय होतं की पारी छान खुसखुशीत अशी भाजली जाते. आपण हे तळत नाही आहोत, भाजून घेत आहोत, त्याच्यामुळं मोहन जितकं जास्त असेल तितकं भाजल्यानंतर आतून हे छान खुसखुशीत असं होतं. पाणी घालण्यापूर्वी मोहन जे ते पिठाला चांगलं चोळून एकसारखं लावून घ्यायचं आहे. पाच मिनिटं हे असं चोळून घेतलं की याच्यामध्ये लागेल तसं पाणी घालून याचं घट्टसर असं पीठ मळून घेतलं. झाकून पंधरा ते वीस मिनिटं पीठ भिजण्यासाठी ठेवून देऊ, म्हणजे यातला रवाही छान भिजतो. सारण करण्यासाठी चार मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत. बटाट्याची साल काढून घेतली आहे. सारणासाठीचा जो मसाला आहे तो आपण ताजाच बनवणार आहोत, त्याच्यामुळे सारणाची चव अतिशय छान येते. या ठिकाणी पॅनमध्ये अगदी छोटा दालचिनीचा तुकडा, त्यानंतर तीन लवंग आणि फक्त पाच ते सहा मिरी काढायची. खूप जास्त खडे मसाले घालायचे नाही आहेत, अगदी थोडेसेच घालायचे आहेत. त्यानंतर एक टेबलस्पून म्हणजे एक मोठा चमचा धणे घातले, तसेच धण्याच्या निम्मे म्हणजे अर्धा टेबलस्पून जिरे याच्यामध्ये घातले. हे जे मसाले आहेत ते छान भाजून घ्या. ताजा मसाला जेव्हा आपण तयार करतो तेव्हा त्याचा एक वेगळाच छान स्ट्रॉंग असा फ्लेवर येतो, त्यामुळं गरम मसाल्याची पूड वापरण्यापेक्षा हा जर का ताजा मसाला तुम्ही घरीच तयार केला तर सारण जे आहे ते अतिशय चविष्ट असं बनेल. त्यानंतर याच्यामध्ये पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घातल्या आहेत, तसेच अगदी छोटासा आल्याचा तुकडा याच्यामध्ये घातला आहे. आवडीनुसार हिरवी मिरची घालायची, मिरचीसुद्धा भरपूर वापरा, झणझणीत असलं की छान लागतं. साहित्य जे आहे ते थोडंसं शेकलं जाईल अशा पद्धतीनं तेल न घालताच भाजून घ्यायचं आहे. जसजसं हे भाजलं जातं तसं गरम मसाल्याचा छान असा वास यायला लागतो. हे बघा, हे असं पाच मिनिटं भाजून झालं की थंड करून घेतलं आणि मग मिक्सरच्या भांड्यात काढून जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. आता पॅनमध्ये दोन टेबलस्पून म्हणजे दोन मोठे चमचे तेल गरम केलं. एक बारीक चिरलेला कांदा याच्यामध्ये घातला. कांदा छान गुलाबीसर रंगावर परतून घ्या. त्यानंतर जे आत्ता आपण वाटण तयार केलं होतं ते याच्यामध्ये घातलं. हे बघा, हे असं जाडसर आहे, त्याच्यामुळं धणे वगैरे जे आहेत ते अधूनमधून आले की खूप छान लागतात. मसाला थोडासा परतला की याच्यामध्ये हिंग घातलं. कांद्यापुरतं थोडंसं मीठ आत्ता घातलंय. या मसाल्यामध्ये तुम्हाला हवं असेल तर हळद घालू शकता, तसेच मटार असतील तर मटार देखील घालू शकता. हे बघा, छान असं परतून झालं की याच्यामध्ये उकडलेल्या बटाट्याचे काप घातले. स्मॅशरनं हे असं छान स्मॅश करून घ्या.
चवीनुसार मीठ घातलं आहे. हे बघा, अगदी बारीक असा लगदाही करायचा नाहीये, अधूनमधून बटाट्याचे छोटे छोटे तुकडे राहतील अशा प्रकारे हे असं स्मॅश करून घेतलंय. आता हे जे सारण आहे ते पाच मिनिटं चांगलं पॅनमध्ये परतून घ्यायचं. परतून घेतल्यामुळं काय होतं की बटाट्याची जी चव आहे ती खूप छान अशी येते, खूप पिठूळ असा लागत नाही, छान खमंग भाजला जातो. याप्रमाणे पाच मिनिटं बटाटा परतून झाला की शेवटी याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि गॅस बंद केला आहे. बाकी तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये तुम्ही आमचूर पावडर घालू शकता किंवा लिंबू पिळून घेऊ शकता. तर हे असं आपलं सारण जे आहे ते तयार झालं. हे बघा, याप्रमाणे पीठ भिजलं की या पिठाचे पेढ्या एवढ्या छोट्या आकाराचे गोळे करून घ्यायचे. अगदी छोटे छोटेच गोळे करायचे आहेत कारण आपल्याला छोटी लाटीच लाटायची आहे. याची लाटी लाटताना याला तेल, तूप किंवा पीठ लावायची गरज नाही. मोहन भरपूर असल्यामुळं लाटताना हे पोळपाटाला चिकटत नाही. तर असं छान पातळसर असं लाटून घ्यायचं. पारी जी आहे ती खूप जाडसर न ठेवता थोडीशी पातळसर अशी लाटून घ्या, म्हणजे मग व्यवस्थित भाजली जाते. आता याच्यामध्ये एक मोठा चमचा तयार केलेलं जे सारण होतं ते भरलं आणि याप्रमाणे कडा ज्या आहेत त्या जोडून गोळा सील केला आहे आणि हातानं याला गोल वळून घ्यायचं. याचा जो आकार आहे तो साधारणपणे आप्पे पात्रात बसेल एवढा हवा. अगदी खूप घट्टही बसला नाही पाहिजे. कडेनं याप्रमाणे थोडीशी जागा राहील इतपत या ज्या कचोऱ्या आहेत त्या करून घ्यायच्या, कारण भाजल्यानंतर अजून या छान फुलतात. हे आपण तळून न घेता भाजून घेणार आहोत, त्याच्यामुळं फुटण्याची भीती नाही. फक्त व्यवस्थित सील होईल, पारी पातळ लाटली जाईल, सारण भरपूर व्यवस्थित असेल आणि आप्पे पात्रात बसेल एवढा त्याचा आकार हवा, एवढीच काळजी हे करताना घ्यायची आहे. याप्रमाणे कचोऱ्या ज्या आहेत ते करून घेतल्या. साधारणपणे पंधरा ते सोळा कचोऱ्या या पिठामध्ये झालेल्या आहेत. आप्पे पात्र गरम करायला ठेवलं होतं. आता लक्षात ठेवा, आप्पे पात्र जे आहे ते सगळ्यात छोट्या गॅसवर ठेवायचं आणि मंद आचेवरच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. अगदी खूप जास्तही तापवून घेऊ नका. थोडंसं आप्पे पात्र गरम झालं की याच्यामध्ये तेल सोडलं. हे बघा, प्रत्येक साच्यामध्ये असं थोडं थोडं तेल सोडलं आहे. आप्पे पात्र हलकं गरम झालं की याच्यामध्ये तुम्ही आप्पे ठेवू शकता. खूप गरम होण्याची वाट बघायची नाही. कचोरीला जी जॉईंट असतो ती बाजू खाली ठेवायची आणि अशा पद्धतीनं सगळ्या कचोऱ्या ज्या आहेत त्या साच्यामध्ये ठेवून दिल्या. गरज असेल तर वरून थोडंसं तेल सोडायचं. तेल किती वापरायचं आहे हे देखील तुम्ही ठरवू शकता. अगदी कमी तेलातही हे करता येतील. आता जसं हे आप्पे पात्र गरम होतं मंद आचेवर तसं कचोरी भाजायची जी प्रोसेस आहे ती चालू होते आणि सावकाशपणे कचोरी जी आहे ती भाजली जाते, त्याच्यामुळं छान खुसखुशीत अशी होते. हे बघा, एक पाच ते सात मिनिटं याला होऊ द्यायचं आणि मग याची बाजू पलटली. खालच्या बाजूने छान ब्राऊन रंगावर ही अशी भाजली गेलेली आहे.
याप्रमाणे सगळ्या कचोरींची बाजू जी आहे ती पलटली. आता दुसऱ्या बाजूनसुद्धा एक पाच मिनिटं याला मंद आचेवर शेकून घ्यायचं. जर का तुम्हाला कडेचा भाग शेकला गेला नाही असं वाटत असेल तर कचोरी थोडीशी तिरकी करून कडेची बाजू देखील शेकून घ्या. याप्रमाणे सगळ्या बाजूंना फिरवत फिरवत कचोरी जी आहे ती अशी छान खरपूस भाजून घ्यायची. एकूण दहा ते बारा मिनिटं मंद आचेवर याला भाजायला लागतात. हे बघा, सगळ्या बाजूंनी अशी छान खरपूस लालसर अशी भाजून आपली कचोरी जी आहे ती तयार आहे. न तळता अगदी कमी तेलात छान खुसखुशीत तोंडाला चव येईल असा प्रकार आहे. टोमॅटो केचपसोबत किंवा हिरव्या चटणीसोबत, चिंचेच्या चटपटीत अशा चटणीसोबत किंवा नुसती देखील ही कचोरी तुम्ही खाऊ शकता. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.